सगळ्यांची प्रमुख मागणी, सगळ्यांची प्रमुख मागणी.
एक दोन घोषणा आहेत काही.
सगळ्यांची प्रमुख मागणी काय? रोड रद्द झाला, रोड रद्द झाला पाहिजे.
इकडे बाजूला जालना रोड आहे, इकडे त्रिमूर्ती चौकाचा रोड आहे, इकडे एवढे मोठे रोड असताना हा परत पन्नास फुटी रोड टाकून कुठला विकास साधणार आहे गव्हर्नमेंट, हे आम्हाला कळत नाही. फक्त आमची गरिबांची विनंती की हा रोड कॅन्सल करण्यात यावा आणि गरिबांची घरं वाचवावी.
हे रोड आहे, आता तिथे मोठे ना का रोज मुंबईला जाणार ना, सगळ्या गोष्टी हे करणार, मुंबईला जाऊन सगळं म्हणणं मांडणार.
और और एक तो इसमें दूसरी गलती इन्होंने सबसे बड़ी ये करी है, सिंधी कॉलोनी के जो पीछे से जो रोड आ रहा है, बना हुआ रोड छोड़ के वो घरों घर के ऊपर से रोड लेके जा रहा है. तो साठ साठ घर है कि जो लेना देने में नहीं थे किसी के.
हा पत्र आहे,
रोड बिल्कुल हमारे घर के पीछे रोड है, वो रोड छोड़ दिया उन्होंने.
ये मॅप दिखाओ, ये मॅप दिखाओ, ये मॅप.
वो रोड छोड़ के डायरेक्ट घर के ऊपर से जा रहा है.
याच्या सिंधी कॉलनीचा काहीच रोल नाही याच्यात.
कोई रोल नहीं था वो.
याच्यामध्ये खूप कमी घर बाधित होऊ लागले ह्या रोडवर.
काय असतं, सिंधी कॉलनीचे अडुसष्ट घर आहे, ते त्याच्या अगेन्स्टमध्ये जे जुना रस्ता दाखवला होता ह्या, त्याच्यात फक्त दहा घरं जास्त, आता दहा घरं सोडून ते अडुसष्ट घरावर घरं आलेली आहे.
कंक्रीट रोड है वो, कंप्लीट कंक्रीट रोड.
आणि ते पूर्ण दोन दोन तीन तीन मजली घरं बांधलेली आहेत.
त्यांना त्यांना ते पण माहीत होता की हे घर जाणार आहे. त्यांनी प्लास्टर पण नाही केलेलं आहे घराला.
त्यांची मानसिकता आहे ना,
त्यांनी काय डेव्हलपमेंट केलं?
हा.
या लोकांची मानसिकता आहे, त्याने घर बांधलेलं नाही, साधा प्लास्टर सुद्धा केलेलं नाही.
ही लिस्ट आहे, हे
महानगर पालिका ने उनको घर बनाने दिया ही नहीं.
नवरा म्हणजे नवरा लोक ते दहा लोक आहेत.
आधा अधूरा काम बाकी है सब पूरे प्लॉट का.
हे सावे साहेबाचं पत्र आहे. पंचवीस सहा दोन हजार चोवीस रोजी त्यांनी माहिती मागवली नगर भूमापन अधिकारी मार्फत. त्यांनी त्यांना उत्तरामध्ये सगळं दिलेलं सरळ सरळ हा संपूर्ण जो विकास आराखडा त्यांनी तयार केलेला आहे सदोष आहे, बेस मॅप बेस मॅप चुकीचा आहे म्हणून याच्यामध्ये त्यांनी उत्तर दिलेलं आहे. मी त्याचा पाठपुरावा सगळीकडे चालू आहे. फक्त आमची तुमच्या मार्फत एकच विनंती आहे, तुम्हाला जर करायचं आहे तर ह्या पर्यायाने तुम्ही तो रोड करा, आमची काही त्याच्यावर हरकत नाही. नाहीतर तो पूर्णतः कॅन्सल करा, शंभर टक्के कॅन्सल.
नाही नाही आता डी पी प्लॅनच्या विरोधात अ, भीमशक्ती संघटना, मुस्लिम नुमाइंदा हे जे संघटना आंदोलन करणार आहे, तर त्यांच्यासोबत तुम्ही जाणार आहे का?
आम्ही करू त्यांचे संपर्क करू ना, जाऊ ना, करू ना आपण त्यांच्या संपर्क, कारण की ते आमच्यासाठीच लढू लागले ना, पूर्ण शहरासाठी लढू लागले ना, त्यांच्यासाठी आम्ही संपर्क करू ना.
सातशे ते साडेसातशे घरं बाधित होत आहेत, तर आम्हाला पण रस्त्यावर उतरावंच लागणार आहे सर.
ते ते दाभाडे साहेबांनी जी प्रत्येक पत्रकार परिषद घेतली ना, त्यांना आम्ही सगळ्या गोष्टी आता बोलू ना त्यांना पण सगळं.
चालेल.
आता हे करणं गरजेचं आहे ना आम्हाला. आणि हे, हे चुकीचं काम झालेलं ना, त्यांनी हे काम सोडून आमच्या अंगावरती घरं टाकले. उत्पन्नाची यादीत तयार केली. त्याच्यानंतर त्यांनी हा रोड सोडून सतरा मीटर याला एकदा बाजूला केलं. आमचं म्हणणं असं होतं का बा तुम्ही जो सात मार्च दोन हजार चोवीसला रोड टाकला तो कायमस्वरूपी रद्द केला तर रद्द करा, किंवा तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही हा पद्धतीने रोड करा. या रोडची पूर्ण प्रक्रिया झालेली आहे, या रोडचे पैसे भरून जॉईंट मेजरमेंटची संयुक्त मोजणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मग तो अन्याय तुम्ही आम्हा आमच्यावर काउंट करू लागले. या रोडमध्ये कुठलाही डेव्हलपमेंट नाही, म्हणजे दोन हजार एकच्या रोडमध्ये त्यांनी तो टाकला होता त्या रोडमध्ये, आणि आता जो दोन हजार चोवीसमध्ये जो रोड टाकलेला त्याच्यामध्ये कमीत कमी सातशे ते साडेसातशे घरं चालले. हे योग्य आहे का? त्यामुळे आम्ही ती पत्रकार परिषद घेतली.
नाही, आता डी पी प्लॅन तयार करताना शासनाने देशमुख नावाचे ग्रस्त पाठवले होते, तर त्यांच्याकडं तुम्ही सातत्याने पाठपुरावा का नाही केला?
त्यांनी आमचा ऑब्जेक्शनचा जो वेळ होता कालावधी, त्यावेळेस आमचा रोड त्या कॉलनीमधून वगळण्यात आला होता, त्याच्यामुळे ते आमचा संबंधच नाही आला.
हं.
त्याच्यानंतर आठ ऑगस्टला तो आम्हाला ही बातमी कळाली का बाय तुमचा रोड परत त्याच्यामधून प्रस्तावित केला, पण त्या या अनुषंगाने प्रस्तावित नाही केला त्यांनी. हे जे तुम्हाला पेपर दाखवू लागले त्यांनी तो वेगळ्या अलाइनमेंटमध्ये प्रस्तावित केला. त्याच्यानंतर मग आम्ही जागे झालो, मुंबई मंत्रालयात गेलो, प्रधान सचिव साहेबांची भेट घेतली, त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना पूर्ण पेपर पत्रव्यवहार केलं, त्यांना सगळ्या गोष्टी आम्ही समजून आलो.
हं. नाही
बरं मला सांगा, आता आम्ही असं शासनाला म्हणू शकतो का तुम्ही तो डी पी रोड ते कॅन्सल करा म्हणून? डी पी रोड म्हणजे आपला रक्तवाहिन्या आहे ना.
नाही नाही आता बऱ्याच तक्रारी जवळपास आठ हजार लोकांनी आक्षेप घेतले होते त्याच्यामध्ये आणि त्यांनी महापालिकेनं डी पी प्लॅन मंजूर केला, परंतु आता एक पर्याय असा होता की शासन स्तरावर तुम्ही पाठपुरावा करायचा. तुम्ही तुम्ही सांगतात का सचिवापर्यंत, सचिवांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
ते स्वतः भेटले नाही ना, त्यांनी फक्त हे सांगितलं की तुमच्या या पेपराची आम्ही दखलंदाजी घेऊ, सगळ्या याच्यावर शहानिशा करून तुम्हाला आम्ही म्हणजे जेव्हा तो नकाशा तुम्हाला ते डी पी आर रिलीज होणार त्यावेळेस तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटणार.
नाही, मग आता जो पहिलाचा जो टाकलेला होता, आता हा कोणाचा ऐकून केला तयार का असं काही राजकीय हस्तक्षेप याच्यामध्ये झाला का?
त्याच्यामध्ये असेल, आम्ही नाही सांगतायत, असेल याच्यावर शंभर टक्के असेल, कारण की बंद कॅबिनमध्ये हा रोड टाकला त्यांनी, हा रोड याच्यामध्ये घ्यायला पाहिजे होता ना. सगळं याच्यावरती महानगरपालिका पालिका आयुक्ताची साईन आहे, सहाय्यक संचालक नगररचनाकाराची साईन, फायनल झालेला रोड आहे ना तो. तुम्ही तो न टाकता ती गदा आमच्यावर टाक आली नाच.
नाही, आता याच्यामुळं किती घरं बाधित होणार आहे?
कमी सातशे ते साडेसातशे घरं सर. याच्यामध्ये मूळ सिंधी कॉलनीची जी गल्ली म्हणून आहे, हे बघा याच्यामध्ये काही दिसत नाही बघा,
तो रोड रोड सोडून रोड सोडून घरावर ये- येऊ राहिले.
याच्यामध्ये बघा.
आमच्या घराच्या मागे रोड आहे.
आणि ह्या ह्या नक्षामध्ये पूर्ण सिंधी कॉलनीची जी गल्ली आहे.
अठ्याहत्तर घर आहे पूर्ण.
नाही, आता तुम्ही शासन स्तरावर पाठपुरावा केला, शासनाला तुम्ही किती दिवसाचा अल्टिमेटम देताय का हा?
आता ते बोलले बा आचारसंहिता लागणार आहे, त्याच्यापूर्वी तुम्हाला ते डी पी आर आम्ही रिलीज करू, त्यांनी असे बोलले आम्हाला ते. पण आता त्यांच्या भरोश्यावर आम्हाला राहायचं. नंतर आम्ही नंतर तुमच्या माध्यमातून किंवा कोर्टाच्या माध्यमातून आम्ही आमची लढाई पुढं
नाही, तुमची भूमिका आता न्यायालयात याचिका दाखल करण्याची आहे का कसं?
यांनी जर फायनल केलं तर शंभर टक्के आम्ही न्यायालयात याचं याचिका दाखल करू आणि हा फायनल केला तर आमचं काही ऑब्जेक्शन नाही.
काही असं आंदोलन, काही जन आंदोलन करणार आहे का?
बिलकुल करू आम्ही. लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू, लोकशाही पद्धतीने सगळं जन आंदोलन करू.
नाही, आता हे जन जन आंदोलन कोणत्या प्लॅटफॉर्मवर करणार आहे?
लोकशाही.
नाही नाही
नाही, ह्या ह्या मुद्द्यावर करू ना आम्ही. तुम्ही आमची मिसगाईड केली, दिशाभूल केली. हा रोड तुम्ही टाकलेला आहे, तुम्ही तो रोड काऊन नाही घेतला? घेत घेता वेळेस जर तुम्हाला करायचा होता तर हा करा, नाही तर आमची सगळ्यात प्रमुख मागणी ही सगळी नागरिकांची तो रोड रद्द करण्यात यावा.
कृती समिती वगैरे
आम्ही सगळेजण जमा झालो, कृती समितीची आता आम्ही स्थापना करणार, तिथं रजिस्ट्रेशन वगैरे करू.
पुराना मैप है, पुराने मैप के हिसाब से काम करो, या तो रोड रद्द
रद्द करो.
रोड रद्द करो.
कोणालाही विश्वासात न घेता आठ ऑगस्टचा त्यांनी प्रस्तावित रस्ता हे टाकलेला आहे. आम्हाला कुठल्याही हरकतीला वेळ नाही दिलाय त्यांनी.
पण हे महानगरपालिकेचे काही तुमच्याकडे अधिकारी आलते का? अधिकारी सर्वे करता वेळेस?
आम्हाला ऑब्जेक्शन नाही.
कोई नहीं आला.
आणि हा रोड फायनल झालेला आहे, पंधरा मीटर रोड. हा रोड त्यांना करायचा होता आठ ऑगस्टला. हे जो रोड टाकला त्यांनी ब्ल्यू लाईन, तर याप्रमाणे या या- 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 असं टाकायला पाहिजे होतं त्यांनी तो. ही मागणी
जो जुना रस्ता आहे त्याला
आणि त्यांना रस्ता टाकायचाच होता तर सात मार्चच्या याच्यात त्यांनी रस्ता का नाही दाखवला?
टाकला?
आम्ही त्याच्यामुळं बिनफिकिरी राहिलो आणि आठ ऑगस्टला डायरेक्ट आमचा रस्ता दाखवला.
आम्हाला ऑब्जेक्शन घेता आलं असतं.
मग आम्हाला हरकती घ्यायला वेळ नाही मिळाला.
सात ऑगस्ट दोन हजार चोवीसला आमचा हा रस्ता टाकण्यात आला असताना त्यावेळेस आम्हाला अ, संभाजीनगर लेवलला आम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची हरकत वेळ मिळाला असता ना आम्हाला.
हरकत घ्यायला वेळ मिळाला.
त्यांनी कुठलाच आम्हाला म्हणजे वेळ दिला नाही ना.
काही आयुक्ताची भेट घेतली का तुम्ही आता काही?
आयुक्त म्हणतात आता तुम्ही माझी
नाही, आता याच्यामध्ये तुम्ही पालकमंत्री किंवा आमदार संजय शिरसाट पण
शिरसाट साहेबांना भेटलो ना. शिरसाट साहेबांनी आम्हाला खूप खूप चांगलं मार्गदर्शन केलं. तुम्ही काळजी नका करू, माझ्या लेवलवरती शंभर टक्के तो रोड आम्ही प्रयत्न करू का तो कॅन्सलच करावा. माझी वैयक्तिक कोणाची आमच्या मंत्रिमंडळातली कोणाची पण इच्छा नाही का तो रोड तुम्ही इथून जावा म्हणून.
डोंगरे साहेबांना पण डोंगरे साहेबांना पण विनंती केलेली आहे आम्ही. तेही म्हटले की तुमचं आणि आम्ही वरती सांगू.
दुसरी गोष्ट सर, हा जो रोड आहे पंधरा मीटर, याला केंद्रबिंदू जालना रोड, या इथून चारशे पन्नास मीटर अंतर आहे फक्त, तो आहे दीडशे फुटाचा. आणि याला दक्षिणेकडून त्रिमूर्ती चौक रोड आहे, गयार मंदिर टू चेतक घोडा, तो आहे ऐंशी फुटाचा, म्हणजे चोवीस मीटर चोवीस मीटर. तर हा रोड टाकायची त्यांना आमच्या म्हणजे हिशोबाने गरज नाही असं आम्हाला वाटतं.
दोन पर्यायी मोठे रस्ते असताना हा रोड टाकायची आवश्यकता नाही असं आम्हाला वाटतं.
पर्यायी रोड आहे ना मोठे मोठे.
एक किलोमीटर अंतर पण नाही दोन
अचानक रात्रीतून प्लॅन चेंज केला जातोय त्याच्यात. नाही, आदल्या दिवशी प्लॅन कॅन्सल केला जातो, दुसऱ्या दिवशी पुन्हा प्लॅन टाकला जातो.
याच्यामध्ये पूर्ण पत्रव्यवहार आहे, याच्यामध्ये पूर्ण चलन लागलेले आहे सगळे चलन लागून त्यांनी ते पूर्ण रोड फायनल केलेला आहे आमचा. हे ते चलन हा रोड फायनल केलेला आहे.
नाही, आता या मागणीसाठी तुम्ही रस्त्यावर कधी उतरणार आहे ते तेवढं एक डे
आता याचा काय निर्णय येतो याच्यावर आम्ही पुढ- पुढची भूमिका तुम्हाला सांगू ना याच्यावर याचा काय निर्णय येतो.
चालेल. आपलं नाव?
मी राजेश टोनगिरे.
कृती समितीचं नाव वगैरे ठेवलं काही?
कृती समितीचा ठेवू आम्ही. आता आम्ही सगळी प्रक्रिया चालू केली त्याची सगळ्या गोष्टी तुम्हाला ते कळू ना आम्ही लवकर सगळ्या गोष्टी.
चालेल.